स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Daivashala's Kitchen MH24. तर आज आपण मस्त अशा पालकपुऱ्या करणार आहोत, खमंग खुसखुशीत पौष्टिक अशा. या पालकपुऱ्या एकसारख्या सर्व फुलतात आणि लहान मुलंही आवडीने पालक जास्त खात नाहीत, तर अशा पद्धतीच्या पालकपुऱ्या तुम्ही तुमच्या मुलांना बनवून दिल्या तर नक्कीच आवडीने खातील. हे बघा, आपण अशा मस्त टम्म फुगलेल्या अशा पालकपुऱ्या करणार आहोत, एकसारख्या अशा, आणि बराच वेळ अशा फुललेल्याच राहतात पालकपुऱ्या ह्या. तर हे बघा, अशा पद्धतीच्या आपण टम्म फुगलेल्या पालकपुऱ्या करणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीच्या अशा एकसारख्या फुगलेल्या. तर चला आता आपल्या रेसिपीला स्टार्ट करू आपण. तर मी इथे पालकपुरी बनवण्यासाठी एक जुडी पालक घेतलेला आहे. हा मी पालक चांगला निवडून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. हा बघा, आता आपण एक कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये एक ग्लास पाणी ओतून घेणार आहोत. हे आता पाण्याला छान अशी उकळी आणून घ्यायची. पाणी उकळलं गेलं आहे. आता यामध्ये आपण निवडून घेतलेली पालकाची पानं टाकून घ्यायची. हे बघा, मी अख्खेच पालकाची पानं घेतलेले आहेत, हे चिरून घेतलेले नाहीत मी. आता ही पालकाची पानं चांगली असे 2-3 मिनटं वाफवून घ्यायची. हे बघा, छान असं 2-3 मिनटं वाफवून घ्यायची पानं. हे बघा, छान अशी उकळी येत आहे. आता हे आपले पानं वाफत आलेले आहेत. अगदी 5 मिनटंच वाफवायचे, जास्त शिजवायचे नाहीत पानं. आता हे पानं आपण थंड व्हायला ठेवू. आता तोपर्यंत मी ते मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये मी 10-12 मिरच्या टाकलेल्या आहेत हिरव्या, थोडेसे जिरे टाकलेले आहेत, कोथिंबीर टाकलेली आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे मिरच्या वाटण्या इतकं. आता हे मिक्सरला वाटून घेऊ आपण. हे बघा, आता आपण मिक्सरला मिरच्या छान अशा जाडसर कुटून घेतलेल्या आहेत. हे बघा, छान असं वाटून घेतलेले आहेत, असं जाडसर. आता इथे आपला पालक पण थोडासा थंड झालेला आहे. आता आपण दुसरं मिक्सरचं भांडं घेऊन यामध्ये पालक आपण चांगलं असं मिक्सरला फिरवून घेणार आहोत. हे बघा, याची पेस्ट करून घ्यायची पालकाची. हे बघा, मस्त अशी हिरवीगार अशी पालकाची पेस्ट तयार झालेली आहे. हे बघा, मस्त अशी स्मूथ अशी. आता मी इथे 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
2 वाटी आणि हे 3 वाटी. यामध्ये अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव वाटी जाड असा रवा घेतलेला आहे. हा बघा, आणि एक मोठा चमचा बेसन पीठ टाकलेला आहे. आता यामध्ये हातावरती चोळून असे आपण ओवा टाकून घेणार आहोत. हे बघा, असं हातावर चोळून ओवा टाकून घ्यायचा आणि आपण जाडसर वाटलेलं हिरव्या मिरचीचं वाटण टाकून घ्यायचं. हे बघा, आता यातच चवीनुसार मीठ टाकायचं. आता थोडीशी हळद टाकायची. हळद आणि मीठ टाकल्यानंतर यात अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकून घ्यायची आणि आपण बारीक पेस्ट करून घेतलेली पालकाची पेस्ट टाकून घ्यायची. हे बघा, पूर्ण असे पालकाची पेस्ट टाकून घ्यायची पिठामध्ये आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता हे आपण पालक शिजवलेलं पाणी राहिलं होतं, हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरचं भांडं असं धुवून यामध्ये पिठामध्ये ओतून घेणार आहे. हे बघा, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स झालेलं आहे. आता हाताने चांगली अशी कणिक मळून घेणार आहे. हे बघा, थोडं थोडं पाणी ओतत आपल्याला जशी पुऱ्याला कणिक हवी असेल तशी मळून घ्यायची. पुऱ्यासाठी कणिक ही थोडीशी घट्टसरच मळायची, जास्त अशी पातळ मळायची नाही. हे बघा, असं थोडं थोडं पाणी जसं लागेल तसं ओतत ओतत चांगलं घट्ट अशी कणिक मळून घ्यायची. हे बघा, मस्त असं एकजीव करून घ्यायचं. छान असा आपण गोळा तयार करून घ्यायचा पिठाचा. हा बघा, आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर मी टाकायची विसरली होते म्हणून वरतून टाकलेली आहे. हे बघा, जर तुम्हाला तीळ आवडत असतील पुऱ्यामध्ये तर तुम्ही या स्टेजला तीळही टाकू शकता, पण मी तीळ वापरलेले नाही आहे. आता आपला घट्ट असं कणकेचा गोळा मळून झालेला आहे. हा बघा, आता यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि चांगली अशी कणिक मऊ करून घ्यायची. हे बघा, छान अशी मऊ करून घ्यायची कणिक. हे बघा, आता आपली कणिक मळून झालेली आहे. आता यावरती झाकण ठेवून 5 मिनटं आपण साईडला ठेवून घेऊ. आता 5 मिनटं झालेले आहेत. हे बघा, आपली कणिक ही छान मळली गेलेली आहे, छान भिजली गेली आहे. आता याचे पिठाचे छोटेसे गोळे करून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि कोरड्या पिठामध्ये डीप करायचे आणि पोळपाटावरती लाटून घ्यायचे. हे बघा, छान असं पुऱ्याचा आकार घेऊन द्यायचा. ज्या आकारात तुम्हाला पुऱ्या आवडत असतील त्या आकारात पुऱ्याचा आकार देऊन घ्यायचा. हे बघा, असं जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशा पद्धतीने लाटून घ्यायचं. आता या पुऱ्या एक एक करून लाटून एका ताटामध्ये काढून घ्यायच्या. हे बघा, अशा पद्धतीने सर्व पुऱ्या अशा लाटायच्या आणि ताटामध्ये साईडला ठेवून द्यायच्या. हे बघा, मस्त अशा हलक्या हाताने असं मस्त लाटून घ्यायच्या एकसारख्या. आता ह्या पुऱ्या लाटलेल्या आपण तळून घेणार आहोत. हे बघा, कडकडीत असं तेल तापल्यावरती यामध्ये पुऱ्या टाकून तळून घ्यायच्या. हे बघा, मस्त अशा टम्म फुगत आहे. हे बघा, पुरी किती मस्त फुलली गेली आहे. आता अशाच पद्धतीने दुसरी पण पुरी टाकून आपण तळून घेऊ. हे बघा, हे पण किती मस्त छान फुलली गेली आहे. हे बघा, अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या आपण तळून घेणार आहोत. अगोदर लाटून ठेवल्यामुळे तळायला सोप्या जातात त्या पुऱ्या, त्यामुळे अगोदर लाटून घेतलेल्या आहेत सर्व पुऱ्या. हे बघा, मस्त अशा फुलत आहेत सर्व पुऱ्या. मस्त अशा गोल्डन कलरच्या काढून घ्यायच्या तळून. हे बघा, छान अशा फुलल्या गेल्या आहेत सर्व पुऱ्या एकसारख्या अशा. हे बघा, अशा पद्धतीच्या खमंग पुऱ्या सर्वांना खूपच आवडतात, तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हालाही खूपच आवडतील. हे बघा, सर्व पुऱ्या एकसारख्या अशा फुलत आहेत. तर आता आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. हे बघा, मस्त सर्व अशा पुऱ्या एकसारख्या तळल्या गेलेल्या आहेत आणि मस्त जशा आपण तळल्या होत्या तशाच फुलून राहिलेल्या आहेत. हे बघा, मस्त अशा एकसारख्या अशा फुलल्या गेल्या आहेत. एक मी तुम्हाला तोडून दाखवते पुरी. हे बघा, आतपर्यंत मस्त शिजली गेली आहे. तर अशा पद्धतीच्या टम्म फुगलेल्या खमंग खुसखुशीत पुऱ्या पालकपुरी नक्की करून बघा, खूपच आवडेल तुम्हाला. आणि जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.